माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण ओल्या मटकीची सुकी उसळ बनवणार आहोत. तर मी इथे मटकी घेतलेली आहे, तसेच बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि एक बारीक चिरून टोमॅटो घेतलेले आहे, तसेच कोथिंबीर घेतलेली आहे. तर चला आपण करायला सुरुवात करूया. तर इथे तेल गरम झालेले आहे. जिरे आणि मोहरीची फोडणी देऊन घेऊयात. कांदा आणि कढीपत्ता टाकूयात आणि तो व्यवस्थित परतून घेऊयात. कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. तर आता त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊयात. हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता मी यामध्ये धना पावडर, कश्मीरी चिली पावडर, काळा मसाला आणि हळद हे मी टाकून घेणार आहे आणि तेही व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपला मसाला जळणार नाही. व त्यावरती 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. वर आपण धुवून घेतलेली मटकी त्यामध्ये टाकून घेऊयात. मटकी आणि मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. चवीनुसार मीठ. सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्यावरती पुन्हा आपण झाकण ठेवणार आहोत. 5 मिनिटांनंतर पुन्हा झाकून काढून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण थोडेसे पाणी टाकणार आहोत. चला तर मग झाकून ठेवूयात. तर तुम्ही पाहू शकता आपली मटकीची उसळ तयार झालेली आहे. त्यावरती कोथिंबीर टाकून घेऊयात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.